मंडळी, प्रशांत दामले यांचं गेला माधव कुणीकडे या नाटकाने रंगभूमीवर आपली छाप सोडली होती. रसिक प्रेक्षकांच्या मनावरही या नाटकाची जादू अजूनही कायम आहे. आता पुन्हा हे नाटक रंगभूमीवर येणार असून काही ठराविक प्रयोग या नाटकाचे होणार आहेत. त्यासाठी प्रशांत दामले हे या नाटकाच्या प्रयोगाची माहिती त्यांच्या सोशल मीडियावरून देत असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या सोशल मीडियावर या नाटकापेक्षा एका कमेंटचीच जोरदार चर्चा सुरू आहे. प्रशांत दामले यांनी पोस्ट केलेल्या या प्रयोगाच्या माहितीवर एकाने कमेंट्स करत चक्क दामलेंना निवृत्त होण्याचा सल्ला दिला आहे. यावर प्रशांत दामलेंनी देखील जशास तसं उत्तर दिलं आहे. तर नाट्यसृष्टीमधील प्रशांत दामले हे एक नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या नावावर 12,000 प्रयोगांचा रेकॉर्ड देखील आहे. तरी दामले हे आजही प्रेक्षकांच्या तितकेच पसंती उतरत आहेत. तर प्रशांत दामले यांनी केलेल्या एका पोस्टवर एकाने त्यांना निवृत्त होण्याचा सल्ला दिला. त्यावर दामलेने उत्तर देत म्हटलं की, रसिक प्रेक्षक बोलत नाहीत हे खरं आहे, पण त्यांच्या मेसेजवरून कळतं की कधी थांबायचं ते मला अंदाज येतो. सल्ल्याबद्दल धन्यवाद. दामलेंच्या उत्तरावर पुढे कोणत्याही प्रकारची कमेंट्स आली नाही. त्यामुळे रसिक प्रेक्षकांचा आदर करत योग्य त्या शब्दात दामलेंनी ट्रोल करणाऱ्यांना खडेबोल सुनावले आहेत. प्रशांत दामले यांच्याबद्दल सांगायचं झालं तर प्रशांत दामले हे अखिल भारतीय नाट्य परिषद मध्यवर्ती शाखेचे अध्यक्ष असण्यासोबतच ते लोकप्रिय अभिनेतेसुद्धा आहेत. गेली 4 दशके असंख्य मराठी नाटकं, चित्रपट आणि TV मालिकांमधून त्यांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. अभिनेते असण्यासोबतच ते उत्तम गायक, पार्श्वगायक आणि नाट्यनिर्माते देखील आहेत. तर प्रशांत दामले यांच्या अभिनयाबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे आणि या कमेंट्सविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.